नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार येथील महाबोधी विहार हे इतर धर्मीयांच्या ताब्यात आहे, त्यामुळे सदर महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी आज चांदूर रेल्वे तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार येथील एकोणीसशे एकोणपन्नासचा महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट कायदा दुरुस्त करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय बुद्धगया महाबोधी महाविहार समिती, भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष सुनील वानखेडे, धम्म प्रशिक्षण अभियानाचे जिल्हाध्यक्ष बंडू आठवले, माजी नगर परिषद उपाध्यक्ष सुरेश मेश्राम, भारतीय बौद्ध महासभेचे प्रेमचंद अंबादे, सिद्धार्थ चिकटे, कॉम्रेड जिल्हाध्यक्ष देवीदास राऊत, अशोक मोटघरे, अशोक नंदेश्वर, मनोज गवई, रोशन गडलिंग, विलास डोळस, अभय रामटेके, भीमशंकर चव्हाण, अमोल चतुर उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
बिहारमधील महाबोधी बुद्ध विहार जे संपूर्ण बौद्धांचं, जगभरातील बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, या श्रद्धास्थानावर बौद्ध सोडून इतर व्यक्तींचा जो नियंत्रण आहे ते नियंत्रणासाठीचा जो कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसचा आहे त्यानुसार ती जी समिती बनलेली आहे त्या समितीने बौद्धांच्या त्या श्रद्धास्थानावर कब्जा मिळवला आणि तो कब्जा मिळवला असल्यामुळे ते बौद्धांच्या हितासाठी नसल्यामुळे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा चांदूर रेल्वे तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियान आणि संपूर्ण बौद्धांच्या वतीने हे आम्ही निवेदन भारताचे राष्ट्रपती, प्रधानमंत्री, बिहारचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्यातर्फे आपल्या अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यातर्फे आणि या तालुक्याच्या उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत बिहार राज्यासाठी आणि भारताच्या राष्ट्रपतीतर्फे या संपूर्ण बौद्ध विहाराच्या कमिटीवरचं जे नियंत्रण आहे ते संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे आणि ती जी एकोणीसशे सत्तेचाळीसनुसार बनलेली कमिटी आहे ती रद्द झाली पाहिजे. आणि बा महाबोधी बुद्ध विहारासाठी जे लढा देणारे भिक्षू आहेत, बौद्ध अनुयायी आहेत, त्यांच्यावर जो अमानुषपणे आणि जे सरकारच्या वतीने आणि या देशातील प्रस्थापित लोकांच्या सहकार्याने त्यांचा छळ होत आहे तो छळ नष्ट केला पाहिजे आणि त्या आंदोलनाला आम्ही सहकार्य देऊन राष्ट्रपतीतर्फे, प्रधानमंत्र्यातर्फे आणि मुख्यमंत्र्यातर्फे बिहारच्या कमिटीला आम्ही आवाहन करतो की ते आमच्या ताब्यात असलं पाहिजे, बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे, कोणतंही श्रद्धास्थान जे ज्याचं आहे ते त्याच्याच ताब्यात असलं पाहिजे, ह्यासाठीचं हे निवेदन आहे.
बिहारचं महाबोधी विहार आहे ते हिंदू धर्मियाच्या ताब्यात असून त्या लोकांची तिथे जास्तीत जास्त प्रमाणात हे झालेले आहे आणि बौद्धांना तिथून वगळण्यात येत आहे आणि तिथे जे बौद्ध भिक्षू आहेत ते बौद्ध भिक्षू आमरण उपोषणासा उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आमरण उपोषण चालू असताना तेथील सरकारनी सरकारने त्यांच्यावर अमानुष अत्याचार केलेले आहेत. तो अत्याचार हाणून पाडण्यासाठी आणि आपल्या बौद्धांचं श्रद्धास्थान बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आम्ही हे निवेदन आज माननीय तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. ते निवेदन माननीय राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्री आणि त्या बिहारच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावं अशी आम्ही भारतीय बौद्ध महासभेतर्फे तसं निवेदन दिलेलं आहे. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियान व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आज हे या ठिकाणी निवेदन देण्यात आले. जे आमचं श्रद्धास्थान आहे बौद्ध गयेचं महाबोधी विहार हे आमच्याच ताब्यात असलं पाहिजे, इतर धर्मियांचा त्यावर कुठल्याही प्रकारचा अधिकार नसावा, यासाठी आम्ही हे सरकारला हे चार टप्प्यामध्ये हे आंदोलन होणार आहे. आज हे निवेदन आहे, यानंतरचं पुढचं आंदोलन हे धरणे आंदोलन, त्यानंतर सर्वात चौथं जे आंदोलन आहे हे जेल भरो आंदोलन राहणार आहे. तरी बौद्धांचं जे श्रद्धास्थान आहे हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, इतर धर्मियांचा ताब्यात नसलं पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा.